Okay sir.
आज दिनांक चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, इका electrical bus company private limited, Koregaon Bhima, तालुका शिरूर, जिल्हा पुणे या ठिकाणी मी शास्त्रज्ञ प्राध्यापक श्री चंद्रकांत बाळासाहेब गव्हाणे, गट नंबर सहाशे बावन्न ऑब्लिक एक ऑब्लिक दोन, शास्त्रज्ञ नगरी, नरेश्वर नगर, तालुका शिरूर, जिल्हा पुणे, कोरेगाव भीमा हद्दीमध्ये हा आपण सहाशे बावन्न नंबर या गट नंबरमध्ये सहा एकरामध्ये हा कारखाना सुरू केलेला आहे. या कारखान्याच्या माध्यमातून इका नावाच्या ज्या पर्यावरण मित्र बसेस आहेत, की ज्या बस इलेक्ट्रिक बस म्हणून किंवा बॅटरीवर चालणारे बस आहेत, पर्यावरण मित्र बस आहेत, अतिशय सुंदर बस तयार केलेली आहेत की ज्या ज्यांची रचना ज्या पुण्यामधल्या ओलेक्ट्रा बस आहेत त्याच्यापेक्षा भारी आहे. मी सध्या पूर्णपणे आतमध्ये जाऊन पाहिलेलं आहे. सीटांची रचना एक नंबर केलेली आहे. आतमध्ये आईसपैस वातावरण निर्माण केलेलं आहे. सीट एकदम चांगले आहेत. त्यानंतर ए सी एकदम पॉवरफुल केलेले आहेत. त्यानंतर हिरवा आपल्याला समोरून कलर दिसतोय लावलेला, दोन आरसे दिसत आहेत. अतिशय सुंदर रचना या इका बसची केलेली. आत्तापर्यंत माझ्या अनुभवामध्ये ज्या ज्या काही मी बस पाहिलेल्या आहेत, पुण्यामध्ये अनेक पी एम टी आलेले आहेत, लालपरी आलेले आहेत एस टीच्या, परंतु त्याच्या तुलनेत जर आपण तुलना करायची म्हटलं तर ही बस अतिशय उत्तम वाटली मला. म्हणून आपण या शास्त्रज्ञ नगरीमध्ये जे सहाशे बावन्न नंबर गट नंबर आहे नरेश्वर वस्तीमध्ये, हा आपण सहा एकराच्या एरियामध्ये असणारा हा कारखाना तयार केलेला आहे. साधारणपणे एक जानेवारीच्या आसपास किंवा एक नोव्हेंबर, एक डिसेंबर, जानेवारी ह्या दोन तीन महिन्यामध्ये हा कारखाना आपला सुरू होणार आहे. आणि या कारखान्याच्या माध्यमातून आपण जवळजवळ एक हजारपेक्षा अधिक कर्मचाऱ्यांची भरती या ठिकाणी करणार आहोत. आणि सु कंपनी सुरू व्हायच्या अगोदर साधारणपणे एक महिनाभर आपण याची पेपरला जाहिरात देणार आहोत. आणि जाहिरातीमध्ये जे जे पात्र उमेदवार असतील त्या पात्र उमेदवारांना आपण या ठिकाणी वॉक इन इंटरव्ह्यूसाठी बोलवणार आहोत. तज्ज्ञांच्या मार्फत त्यांच्या मुलाखती घेतल्या जातील. आणि अतिशय हुशार असणारे विद्यार्थी की जे इंजिनियर आहेत, सिव्हिल इंजिनियर आहेत, मेकॅनिकल इंजिनियर आहेत, इलेक्ट्रिकल इंजिनियर आहेत, कॉम्प्युटर इंजिनियर आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे डिप्लोमा झालेले आहेत, त्यानंतर एम बी ए झालेले आहेत. विशेष म्हणजे आपण या एम बी ए झालेले जे विद्यार्थी आहेत की जे युनायटेड किंगडम म्हणजे इंग्लंडमध्ये एच आर ह्युमन रिसोर्सेस ज्यांनी एम बी ए केलेले आहे, अशा विद्यार्थ्यांना आपण जास्तीत जास्त प्रेफरन्स देणार आहोत. म्हणजे फॉरेन कंट्रीजमध्ये जो काही एम बी एचा कोर्स शिकवला जातो, त्याच्यापासून जे मार्केटिंग शिकवलं जातं ते आपल्या देशामध्ये सुद्धा तसं शिकवलं जातं, परंतु थोडंसं उच्च दर्जा त्या ठिकाणी आहे असं मला अनेक जे एच आर होऊन जे विद्यार्थी आलेले आहेत त्या विद्यार्थ्यांच्या मी मुलाखती घेतलेले आहे. त्या मुलाखतीवरून असं लक्षात आलं की आपल्याकडचं सिलेबस आणि तिकड तिकडचे एच आरचा जो सिलेबस एम बी एचा याच्यामध्ये बराचसा फरक आहे.
आणि तो फरक चांगल्या क्वालिटीचा फरक आहे असं त्या विद्यार्थ्यांच्याकडून बोलण्या चालण्यामधून, त्यांच्या मुलाखतीतून माझ्या लक्षात आलं. म्हणून आपण आपल्या देशामध्ये एम बी ए एच आर झालेले ते घेणारच आहोत, परंतु आपलेच विद्यार्थी बाहेर गेलेले आहेत आणि त्यांनी अतिशय उच्च तंत्रज्ञानाचा अभ्यास केलेला आहे, त्यानंतर त्या ठिकाणच्या वातावरणाचा अभ्यास केलेला आहे, त्या ठिकाणी जे काही ते काही काम करतात, तो जो काही अभ्यास करतात त्याचाच उपयोग आपण त्यांच्या ज्ञानाचा या ठिकाणी ह्या इकबसच्या डेव्हलपमेंटसाठी करणार आहोत. आणि या परिसरामध्ये जे I T I college आहे, जे इंजिनिअरिंग कॉलेज आहेत, त्याचे संस्थाचालक आणि त्यांचे प्राचार्य यांना माझं असं जाहीर आव्हान आहे की आपल्या संस्थेमध्ये शिकत असलेले अतिशय उच्च दर्जा असलेले जे विद्यार्थी आहेत, उदाहरणार्थ पहिला नंबर आलेला, दुसरा नंबर आलेला, तिसरा नंबर आलेला, नव्वद टक्के मार्क पडलेले किंवा टॉपमोस्ट आलेले पहिले दहा विद्यार्थी जे आहेत त्यांना आपण जर त्यांची शिफारस केली, असे हुशार विद्यार्थी जर अशा कंपन्यांच्या माध्यमातून आपण तयार झाले तर अतिशय चांगल्या क्वालिटीचे बस, चांगल्या क्वालिटीचे वाहनं आपण या ठिकाणी इलेक्ट्रिकल स्वरूपात तयार करू शकतो, असे या ठिकाणी मी सांगू इच्छितो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय पर्यावरण, जय इकाबस.